ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून उल्हासनगर कॅम्प नंबर पाच मधील गायकवाडपाडा जागृती शाळेत विद्यार्थ्यांना मोफत वह्या आणि खाऊचं वाटप करण्यात आलंय. समाजसेवक विनायक धुळे यांच्या वतीने हा सामाजिक कार्यक्रम राबवण्यात आलाय. जागृती हायस्कूल ही खूप जुनी मराठी हायस्कूल असून या ठिकाणी गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शाळेला कुठल्याही प्रकारची ग्रँट नसल्याने शिक्षक हे मन लावून शिकवत असतात. अशा विद्यार्थ्यांना सध्या मदतीची गरज असून दानशूर नागरिकांनी या ठिकाणी मदत करावी अशी विनंती शाळेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी ज्ञानेश्वर करवंदे, कुमार पाटील व मोठ्या संख्येने व्ही डी ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.
आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून आज या ठिकाणी व्ही डी ग्रुपतर्फे जो एस एम एस ठाकूर विद्यालय उल्हासनगर पाच या शाळेतील मुलांसाठी जो वह्या वाटप व खाऊ वाटपाचा जो कार्यक्रम या ठिकाणी अतिशय आनंददायी वातावरणामध्ये संपन्न होत आहे, त्याबद्दल मी आप आमच्या शाळेच्या वतीनं सर्व व्ही डी ग्रुपचे अत्यंत मनपूर्वक अभिनंदन करतो, तसेच आभार मानतो. आपली ही शाळा अत्यंत स्लम एरियामध्ये गेली पंचवीस वर्ष या ठिकाणी असलेल्या गोरगरीब आणि अत्यंत तळागाळातील मुलामुलींसाठी जी शाळा चालू केलेली आहे, सुरू झालेली आहे, त्या या शाळेला या ठिकाणी शासनाकडून अद्यापही अनुदान मिळत नाही आणि अनेक अडीअडचणी या ठिकाणी निर्माण होत असतात. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये शाळेच्या उन्नतीसाठी, विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी, या शाळेच्या उत्कर्षासाठी अनेक सेवाभावी संस्थांनी तसेच या संस्थेतर्फेही वेळोवेळी यापुढे मदत मिळावी अशी मी नम्रपणे त्यांना विनंती करून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
नाव.
आपल्या गायकवाडपाडा उल्हासनगर पाच येथील एस एम एस ठाकूर विद्यालय या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी व्ही डी ग्रुपतर्फे वह्या वाटप व खाऊ वाटप हा जो कार्यक्रम अत्यंत समाधानपूर्वक संपन्न झाला, तरी या सर्वांचे मी आमच्या शाळेच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो आणि यापुढेही अशाच प्रकारे फार मोठं मोलाचं सहकार्य त्यांच्याकडून मिळावे ही अपेक्षा धरतो, कारण ही शाळा अत्यंत गोरगरीब आणि स्लम एरियातील असून या शाळेच्या एकूण प्रगतीसाठी अत्यंत समाजसेवी संस्थांची मदत अपेक्षित आहे. तरी अशी ही मदत मिळत राहो आणि मिळत राहील अशी मी अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आज या ठिकाणी एस एम एस ठाकूर विद्यालय एस एम एस ठाकूर विद्यालयामध्ये उद्या स्वातंत्र्य दिवस आहे, म्हणजे पंधरा ऑगस्ट, त्याचं औचित्य साधून या ठिकाणी विडे ग्रुपचे सर्वेसर्वा विनायक धुळे यांच्या वतीने या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. आज आपण पाहिलं, ही शाळा खूप जुनी आहे आणि ह्या शाळेला असेच समाजसेवक विनायकसारखे अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे किंवा असे मदतनीस अशा लोकांची एक गरज आहे, कारण की शाळा खूप चांगली आहे आणि अगदी मनापासून या ठिकाणी ते मुलांना शिकवत असतात, परंतु त्यांना एक मदतीचा हात पाहिजे. सर्व राजकीय, सामाजिक श-, सर्व क्षेत्रामधील नागरिकांना किंवा जे प्रतिष्ठित व्यक्ती असेल त्यांना विनंती करतो की शाळेचे सर लोक खूप मेहनत घेत आहेत, त्यांना आपण मदत करा, जसे विनायकने केली. विनायक हा नेहमी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक ठिकाणी म्हणजे मेडिकल कॅम्प असेल किंवा ब्लड कॅम्प असेल, आरोग्य विभागाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणालाही काही परिसरामध्ये कुठल्या गोष्टीची मदत लागली तर तो धावून जात असतो. त्याचाच एक भाग आज या शाळेमधील सर्व मुलांना खाऊचं वाटप आणि वह्याचं वाटप करण्यात आलं. मी त्याला शुभेच्छा देईल, त्याच्या हातून असंच चांगलं काम घडत राहो. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून ते या ठिकाणी चांगलं काम केलंय, पुढे अशीच कामं तुझ्या हातून व्हावी आणि वेळोवेळी या शाळेला जेव्हा गरज लागेल तर आम्ही सर्व आणि विनायक पण सुद्धा आम्ही मदत करू अशी त्यांना ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.